बीडच्या निवडणुकीत हळूहळू रंग भरायला सुरुवात झाली आहे. ज्योती मेटे की बजरंग सोनवणे यापैकी कोणाला शरद पवार उमेदवारी देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. भाजपने पंकजा मुंडे यांना पहिल्याच यादीत उमेदवारी देऊन बीड लोकसभा मतदारसंघातलं चित्र स्पष्ट केलं होतं. प्रतीक्षा होती ती महाविकास आघाडीच्या उमेदवाराची. तेव्हा काही दिवसांपूर्वीच अजित पवार गटातून शरद पवारांच्या गटात उडी मारलेल्या बजरंग सोनावणे यांना बीडमधून शरद पवारांनी तिकीट दिलं. बजरंग सोनावणे यांच्या उमेदवारीमुळे आता बीड लोकसभा मतदारसंघाचं चित्र स्पष्ट झाले. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडून बजरंग सोनावणे आणि महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्यात आता बीडमध्ये सरळ सामना होणार आहे. तेव्हा ही निवडणूक कशी असणार आहे? शरद पवारांनी बजरंग सोनावणे यांना उमेदवारी देऊन पंकजा मुंडेंसाठी निवडणूक सोपी केली आहे का? मराठा वंजारी मतांचं राजकारण बीडमध्ये कसं असणार आहे जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. त्याआधी एक छोटासा रिमाइंडर, जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. बीडमध्ये बजरंग सोनावणे आणि ज्योती मेटे या दोघांपैकी पंकजा मुंडेंच्या विरोधात मैदानात कोण उतरणार याबद्दलची उत्सुकता होती आणि आता ती संपली असून शरद पवारांनी बजरंग सोनावणे यांना बीड लोकसभा मतदारसंघातून तिकीट जाहीर केले. बजरंग सोनावणे यांच्या उमेदवारीमुळे बीड लोकसभा मतदारसंघातील चित्र स्पष्ट झालं असून पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनावणे असा सामना होणार आहे. पण बजरंग सोनावणे यांना उमेदवारी देऊन पवारांनी पंकजा मुंडे यांची निवडणूक सोपी केल्याची चर्चा आहे. ही चर्चा होण्यामागे काही प्रमुख कारण आहेत आणि यातलं प्रमुख कारण आहे ते म्हणजे धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता बजरंग सोनवणे हे येडेश्वर साखर कारखान्याचे प्रमुख आहेत. या कारखान्याच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते बजरंग सोनावणे यांनी जोडले, त्यातून सोनवणेंचा जनसंपर्क दांडगा झाल्याचं बोललं जातंय. याशिवाय बजरंग सोनावणे हे राष्ट्रवादीचे बीड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आहेत. बीडच्या जिल्हा परिषदेचे ते उपाध्यक्ष होते. पण या सगळ्यांशिवाय सोनवणेंची ओळख म्हणजे धनंजय मुंडेंचे असलेले कट्टर कार्यकर्ते. धनंजय मुंडे हे या निवडणुकीत पंकजा मुंडेंसाठी जीवाचं रान करतात. तेव्हा बजरंग सोनावणे हे धनंजय मुंडेंच्या विरोधात जाऊन किती मतदान मिळवू शकतात, त्यांच्याकडे असणारे कार्यकर्ते आता धनंजय मुंडे यांच्या विरोधात काम करतील का याबाबत आता साशंकता आहे. तेव्हा बजरंग सोनावणे यांची स्वतःची खरी ताकद किती याची चाचणी या लोकसभा निवडणुकीत होणार आहे. आता या सगळ्यामध्ये नेहमीच 5 लाख या मतांचा उल्लेख केला जातो, तो काय आहे जाणून घेऊयात. बजरंग सोनावणे यांच्याबाबत सांगताना कायम एक गोष्ट अधोरेखित केली जाते, ती म्हणजे 2019 या निवडणुकीत त्यांना पडलेली 5 लाख मतं. पण 2019 ते 2024 या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. 5 लाख मतांचा जो हिशोब मांडला जातो ती मतं बजरंग सोनावणे यांची वैयक्तिक करिश्माची नसून ती मतं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष संघटनेची आहेत.
2019 मध्ये अखंड असलेली राष्ट्रवादीची आता शकलं झाली आहेत आणि अजित पवारांकडे पक्ष संघटनेची सगळी सूत्र आली आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या ऐन तोंडावर अजित पवारांना सोडून शरद पवारांच्या गटात गेलेल्या बजरंग सोनावणेंच्या पाठीमागं आता राष्ट्रवादी पक्ष म्हणून अर्धीच ताकद असणार आहे. त्यात धनंजय मुंडे आणि अजित पवारांचा रोष बजरंग सोनावणेंनी ओढावून घेतलाय. त्यामुळे यंदा 5 लाख मतं बजरंग सोनावणे यांना मिळणार का यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. आता या सगळ्यात बीडमधल्या आमदारांचं गणित कसं आहे ते देखील बघूयात. मतदारसंघाचं गणित बांधलं तर बीड लोकसभा मतदारसंघात गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, कैज आणि परळी विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या 5 मतदारसंघापैकी बीडचे आमदार संदीप क्षीरसागर वगळता बाकी सगळे आमदार म्हणजेच धनंजय मुंडे, प्रकाशदादा सोळंके, नमिता मुंदडा, बाळासाहेब आजबे आणि लक्ष्मण पवार हे सगळे सध्या पंकजा मुंडे यांच्यासाठी सक्रिय दिसतात. या उलट बजरंग सोनावणे यांच्या मागे बीडमधला एकही मोठा आणि प्रस्थापित नेता उभा असल्याचं दिसत नाहीये. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्यासाठी निवडणूक सोपी असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. आता या सगळ्यात या ठिकाणची जातीय समीकरणं महत्त्वाचे ठरणार आहेत. मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे बीड जिल्ह्यात तीव्र पडसाद उमटल्याचं बघायला मिळालं. मराठा विरुद्ध ओबीसी, विशेषतः वंजारी असे दोन गट बीडच्या राजकारणात सक्रिय आहेत. मुंडे घराण्याच्या पाठीशी फक्त वंजारी नाही तर बीडमधल्या सगळ्याच जाती निवडणुकांमध्ये उभा राहत आल्यात. जरांगेंच्या आंदोलनानंतर ओबीसी आणि मराठा फूट पडून त्याचा फटका पंकजा मुंडेंना बसेल असं सांगितलं जात होतं. पण पहिल्या दिवसापासून पंकजा मुंडेंनी मराठा बांधवांना साथ घालत मतांची तजवीज करून ठेवली आहे. दुसरीकडे बजरंग सोनावणे हे जरी मराठा समाजाचे उमेदवार असले तरी मराठा समाजात त्यांचं फारसं काम नसल्याची भावना मराठा बांधवांमध्ये, त्यामुळे मराठा ओबीसी मतांचा फटका पंकजा मुंडे यांना बसण्याची शक्यता कमी आहे. तेव्हा पवारांनी टाकलेला बजरंगी डाव पंकजा मुंडेंना अडचणीचा नाही तर फायद्याचाच ठरणार आहे. दरम्यान या सगळ्या गणिताबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.